नमस्कार, हॅलो, नमस्कार मित्रांनो, मी दादाराव राठोड. आज आपण आपल्या यूट्यूब Agro doctor या यूट्यूब चॅनलवर एक आज आगळी वेगळी अशी माहिती बघणार आहोत. मित्रांनो, हे आहे हरभऱ्याचं वावर. हरभरा पेरलेला आहे. आज रोजी एक महिना या हरभऱ्याला झालेला आहे बघा. साधारण तीन तीन दोन दोन अशा फांट्या त्याला फुटलेल्या आहेत. ब्रँचेस जे आहे ते वाढलेले आहे बघा. आणि मित्रांनो, त्याचं विशेष आपल्याला हे बघायचं आहे की आज हा जो पाला आहे, या पालावर एक खारट असं द्रव्य तयार होतं आणि हे द्रव्य जे आहे ते खारट लागतं बघा. ह्याला खारावर येणं म्हणतात. आणि अशा खारावर आल्यानंतर मित्रांनो, ही भाजी खाण्यासाठी फार असं उपयुक्त होतं बघा भाजीसाठी. हे बघा, इथं हे काही ताईन ते आहे ना भाजी तोडताय बघा. याची भाजी म्हणजे एकदम निरोगी राहते आणि शरीराला फार विटामिन्स यातून मिळत असतात मित्रांनो. त्यामुळे ही भाजी खाणे फार चांगलं असतं. ग्रामीण भागातील जे लोक आहेत ते या भाजीला फार महत्त्व देतात आणि या भाजीला ते उन्हामध्ये वाळून बरेच दिवसापर्यंत टिकवतात आणि त्या वाळलेल्या भाजीसोबत ते आंबट वगैरे जे काही बोरं असतात, काही आंबे असतात, बोरं असतात, चिंच असतात, हे टाकून एक पातळ भाजी बनवतात. फार छान लागत असते ती. हे सगळं ग्रामीण भागातलं खाणं आहे मित्रांनो. हे फार <clears throat> आरोग्यासाठी पण चांगलं आहे आणि जे जुने लोक आहेत सगळे ह्याच पद्धतीने ते भाजीपाला खात होते आणि शरीर त्यांचं स्ट्रॉंग राहत होतं बघा. मित्रांनो, ही भाजी खाणं फार श चांगलं असतं. आता ही भाजी नेमका खुडावी कधी बघा मित्रांनो. ही जी ताई आहे ती भाजी खुडते बघा. ही मुलगी आहे ती तिकडं ताई आहे बघा. ताई इकडं खोडा बरं, दाखवा आम्हाला जरा. हे बघा, हे ताई हे बघा मित्रांनो, अशा पद्धतीने वरचा शेंडा जो आहे तो तोडायचा असतो. आणि हे पहिले जे लोक होते ते रोजानं बाया लावायचे आणि भाजी खुडून घ्यायची. ती खुडल्यामुळे काय होतं मित्रांनो, याला जास्तीत जास्त ब्रँचेस वाढतात आणि उत्पादनामध्ये <clears throat> वाढ होत असते. त्यामुळे ही एक जुनी पद्धत पण आहे आणि त्याचं आता भाजी म्हणून खाण्यासाठी उपयोग होतो बघा. बघा, असा शेंडा तोडून घ्यायचा असतो.
आणि त्याला जास्तीत जास्त ब्रांचेस येतात. पण हे साधारण म एक महिना सव्वा महिन्यानंतरच थोडा जास्त, जेव्हा त्याला ब्रँचेस वाढतात, खारटपणा येत असतो, तेव्हाच ती भाजी खाण्यायोग्य चांगली असते, नाहीतर फिकी लागते. चला मित्रांनो, तर ठीक आहे, आजचा व्हिडिओ इथेच. नक्कीच मी आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही या व्हिडिओला लाईक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवा. <clears throat> चला ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.